बघा अत्यंत हिंदू बांधव हा अत्यंत आक्रोश मनामध्ये ठेवून आज या ठिकाणी जमलेला होता त्याचं कारण असं आहे की सदूर गंगागिरी महाराजांची जी परंपरा जी गादी आहे त्या परंपरेनं सत सद्विचार आचार विचार समाजाला शिकवलेले आहेत आणि गेल्या चार पिढ्यापासून गंगागिरी महाराजांची भक्ती करणारा हा भक्तवर्ग आणि तमाम हिंदू बांधव जो दुखावला गेलेला आहे जे गुरुवरे महाराजांवर केसेस झालेत किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना त्यांच्यावर जे विचित्र विचित्र प्रकारच्या पोस्ट करण्यात आल्या आणि या गोष्टींमुळे सर्व हिंदू समाज अत्यंत आक्रोशाने या ठिकाणी जमलेला होता आणि सर्वांनी एकत्रित येऊन या ठिकाणी हम दो हमारे दो तो सबके दो होणे समान नागरिक कायदा झाला पाहिजे म्हणजेच सर्वांना सारखा अधिकार असला पाहिजे सर्वांला सर्वांचे जशी दोन दोन मुलं आहेत तसे सर्वांना दोन दोन मुलं असले पाहिजेत आणि जर आमच्या गुरुस्थानावर आमच्या श्रद्धास्थानावर जर गुन्हे दाखल होत असेल तर अशा समाजाकडून समाजाशी आम्ही कोणीही आर्थिक व्यवहार ठेवणार नाही असं सर्व समाज हिंदू बांधवांनी या ठिकाणी ठरवलेलं आहे आणि अत्यंत आ, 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 शांततामय मार्गाने हे आंदोलन करण्यात आलं गंगा अविषुधम नितपाद स्पर्शम सरोवेष्टीतम चुंबितम पुण्यस्थानम सराले स्थितमतम समाधी स्तमूर्ती नमामि गंगागिरी योगीराज हा असणारा आमचा शांततापुरे मो मोर्चा होता या मोर्चाचं एक असणार विशेष म्हणजे सर्वांनी शांततेत वारकरी संप्रदायाच्या प्रमाण हा मोर्चा काढायचा या मोर्चाचं उद्दिष्ट असं होतं गुरुवर्य स्वामी श्री रामगिजी महाराज यांच्यावर अनेक प्रकारचे गुन्हे दाखल झालेले ते गुन्हेही आणि मागे घेण्यात यावे त्याचप्रमाणे गुरुवार यांच्या असणाऱ्या सुरक्षेमध्ये असे शासनानं दखल घ्यावी की गुरुवार्यांना असणारी झट प्लस सुरक्षा द्यावी ही मी शासनाला विनंती केली आणि त्या विनंतीचं शासन किती प्रकारे विचार करतं ही या मोर्चाचा साठ उद्दिष्ट होतं आणि या ठिकाण स सकल येवला तालुका या ठिकाणी ग्रामीण भागातील व शहरी भागातील सर्व असणारे हिंदू संघटना योगीराज गंगागिरी महाराज भक्त परिवार या असणाऱ्या मोर्चामध्ये स सहभागी होता या मोर्चाचं एक महत्त्वाचं उद्दिष्ट होतं शांततेमध्ये बघा कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार न होता आणि बोलतानाही वक्त, वक्ते वक्ते महाराज एकदम असणारे सर्व आमचे महाराज मंडळी वारकरी समाजाचे सर्व असणारे कीर्तनकार प्रवचनकार सर्व संस्था आणि त्या एकदम शांत कुठलाही उद्रेक प्रकारचं भाषण केलं पण मी एक असणारा सर्व समाजाला सांगू शकतो की ज्याप्रमाणे आम्ही शांततेच्या मार्गाने चाललो आहोत असं शांततेच्या मार्गाने इतर पक्षांना इतरांनीही असणारे आम्हाला सहभाग करावं नाहीतर याचा परिणाम असा होईल की यावेळेस एखाद्या वेळेस उद्रेक असणारे अति अशांत अशांतता पसरू शकते म्हणून मी शासनाला विनंती करतो की असणार या असणाऱ्या प्रकरणाचा योग्य निकाल लावा महाराजांना सुरक्षा द्यावी आणि महाराजांचे झालेले सर्व गुन्हे ते असणारी माफ करावी मी शासनाला आणि प्रशासनाला विनंती करतो तुकाराम ज्ञान देव तुकाराम ज्ञान देव तुकारा देव तुकाराम ज्ञान देव तुकाराम देव तुकाराम ज्ञान देव तुकारा देव तुकाराम